TCS IBPS special आरोग्य सेवा तांत्रिक ज्ञान संपूर्ण मार्गदर्शन 18वी आवृत्ती 2023च्या सुधारित विस्तारित अभ्यासक्रमानुसार. आरोग्यसेवक पुरुष, आरोग्यसेवक महिला, आरोग्य पर्यवेक्षक व आरोग्य खात्याच्या अन्य पदांकरिताही उपयुक्त. के सागर सरांच्या अव्याहत व्यासंगातून व प्रदीर्घ लेखन अनुभवातून साकारलेला साध्या सोप्या भाषेतील संदर्भ. संदर्भात समाविष्ट प्रकरणे: सार्वजनिक आरोग्य, सुपोषण, स्वच्छता व कुटुंब कल्याण आणि शासकीय योजना. आरोग्यसेवक पुरुष तांत्रिक अभ्यासक्रम, आरोग्यसेवक महिला तांत्रिक अभ्यासक्रम, अनुषांगिक तांत्रिक अभ्यासक्रम. 1100 वन लाईनर प्रश्न उत्तरांसह, 1140 वस्तुनिष्ठ प्रश्न उत्तरांसह. दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संदर्भ आजच मागवा.